नालासोपारा येथे वास्तव्यात असणाऱ्या तेरा बांगलादेशी नागरिकांना घाटकोपूर पोलिसांनी केली अटक मुंबईच्या घाटकोपर पोलिसांनी तेरा बांगलादेशी नागरिकांना अटक केली आहे हे सर्व तेरा आरोपी नालासोपाराच्या आचोले विभागात अनधिकृतपणे राहत होते गेल्या महिन्यात घाटकोपर पोलिसांनी मोहम्मद अली अहमद बिया शेख या बांगलादेशी नागरिकांना गोपनीय माहितीच्या आधारे अटक केली आहे यात मिळालेल्या माहितीच्या आधारे हे बांगलादेशी अनधिकृतपणे भारताची सीमा ओलांडून पश्चिम बंगाल मार्गाने भारतात आले आहेत त्यांच्याकडून आणखी मोठ्या प्रमाणात बांगलादेशांची माहिती मिळण्याची शक्यता घाटकोपर पोलिसांनी वर्तवली आहे घाटकोपर पोलीस स्टेशनला पोली दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भीमनगर भागामध्ये घाटकोपर पश्चिम येथे एक बांगलादेशी इसम मिळाला होता त्याच्यावरती केस दाखल करण्यात आली होती सदर केसच्या तपासामध्ये माननीय अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग डॉक्टर महेश पाटील सर तसेच डी सी पी झोन सेवन श्री विजयकांत सागर सर व इतर अधिकारी तसेच मान्य पोलीस आयुक्त मान्य विशेष आयुक्त मान्य सह आयुक्त साहेब यांचे जे वेळोवेळी आदेश होते त्या अनुषंगाने अत्यंत बारकाईने तांत्रिक तपास केला असता सदर आरोपीकडून मला काही वेगवेगळ्या माहिती मिळाल्या की कशा पद्धतीने बांगलादेशी नागरिक काही ह्याच्या संपर्कामध्ये आहेत आणि हे एकत्र भारतामध्ये अवैधरित्या घुसखोरी करून प्रवेश केलेला आहे त्या अनुषंगाने गेली पंधरा दिवस आम्ही वेगवेगळी तीन पथकं स्थापन करून त्यामार्फत या आरोपींसंदर्भामध्ये माहिती घेत होतो अशी माहिती घेत असताना घाटकोबर पोलीस स्टेशनचे पी आय ॲडमिन श्री ठेंगले आणि त्यांचं पथक तसंच ए टी सी व गुंडा स्टाफ ही वेगवेगळी पथकं त्यांना माहिती मिळाल्यानंतर दोन दिवस पाळत ठेवल्यानंतर नाला सुपारा पूर्व भागामध्ये आम्हाला आज अर्ली मॉर्निंग वेगवेगळ्या भागामध्ये पाच पुरुष चार महिला आणि त्यांच्यासोबत चार लहान मुलं असे एकूण तेरा बांगलादेशी नागरिक अवैधरित्या राहत असल्याचे आमच्या केसच्या पुढील तपासामध्ये निष्पन्न झालं व त्यांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांची पूर्ण खात्री झाली व ते बांगलादेशचे नागरिक असल्याचं व तिकडचे त्यांचे पत्ते पूर्ण मिळाल्यामुळे आज त्यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे प्राथमिकदृष्ट्या आत्तापर्यंतच्या तपासामध्ये असं दिसते की हे पश्चिम बंगालमधून भारत बांगलादेश सीमेतून वेगवेगळ्या मार्गाने भारतात त्यांनी प्रवेश केलेला आहे व कोलकत्ता येथून ट्रेन पकडून मुंब मुंबई आणि परिसरामध्ये ते आले होते इथपर्यंत माहिती मिळालेली आहे तरी त्यांच्याकडे आमचा अधिक तपास चालू आहे अधिक माहिती घेणं चालू आहे ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राईम स्पॉट न्यूज मुंबई